जर तुम्ही स्वप्न बघू शकता तर ते तुम्ही पूर्ण देखील करू शकता. आकाशात उडायचे असेल तर नुसते पंख असून चालत नाही, तर उडण्यासाठी आपण स्वतः प्रयत्न देखील केले पाहिजेत. हॅलो फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो हे स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, आपण जेव्हा देवपूजा करतो आणि देवांना आंघोळ घालतो तर आंघोळ घातलेल्या त्या पाण्याचं आपण काय करतो, तर त्या बाबतीत आज आपण आपल्या व्हिडिओद्वारे सविस्तर जानकारी पाहूया. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवपूजा करण्यासाठी आपण जे पाणी घेतो ते पाणी कसं घ्यायचं, कोणतं घ्यायचं. तर बऱ्याच ठिकाणी हे पाणी आंघोळीच्या आधी भरून ठेवतात आणि हे पाणी तुम्ही देवपूजेसाठी वापरता. तर आपल्याला असं करायचं नाहीये. तुम्ही आंघोळ करून घ्या, त्यानंतर तुम्ही हे पाणी भरून ठेवायचं आहे. देवपूजेसाठी तुम्ही जे पाणी घेता ते पाणी स्वच्छ घ्यायचं आहे. आंघोळ करूनच तुम्हाला हे पाणी भरून ठेवायचं आहे. म्हणजे थोडक्यात काय, आंघोळ झाल्याच्या नंतरूनच तुम्हाला नळाचं पाणी अगदी स्वच्छ घ्यायचं आहे. त्यामध्ये गंगाजल जर असेल तुमच्याकडे ते देखील टाकायचं आहे. आता ज्यांच्याकडे पाणी 4-5 दिवसांनी येतं किंवा 8 दिवसांनी येतं त्यांनी काय करायचं आहे, मग त्यांनी कसं हे पाणी दररोज आंघोळ करून घ्यायचं. तर बघा, तुमच्याकडे ज्या दिवशी पाणी येतं त्या दिवशी तुम्ही आंघोळ करून हे पाणी एका कळशीत किंवा हंड्यामध्ये तुम्ही स्वतंत्र तुमच्या देवासाठी तुमच्या देवघरामध्ये एका साईडला भरून ठेवू शकता किंवा अशा ठिकाणी ठेवू शकता जिथे तुमचा हात पोहोचू शकणार नाही. आणि दररोज आंघोळ झाल्यानंतर तुम्ही हे पाणी वापरून तुमच्या देवघरातील देवपूजा ही करू शकता. आता ज्यांच्याकडे वरच्या टाक्यांना पाणी असते ते डायरेक्ट त्यांच्या किचनमध्ये पाणी येतं, तर त्यांनी काय करायचं, तर त्यांनी त्यांच्याकडे बघा पर्याय नसतो, तर त्यांनी काय करायचं, त्यांनी आंघोळ झाल्यानंतरून सर्वात पहिल्यांदा देवपूजेचं पाणी त्या नळाचे पाणी काढून ठेवायचे आहे. तुमच्याकडे जर का गंगाजल असेल तर तुम्ही त्या पाण्यामध्ये गंगाजलाचे 2 थेंब टाकून त्या पाण्यामध्ये तुम्ही देवांना आंघोळ घालू शकता. तर चुकूनही आपल्याला बिना आंघोळीचं देवासाठी पाणी भरून घ्यायचे नाहीये किंवा पारोशा हाताने तुम्हाला देवपूजेच्या पाण्याला हात लावायचा नाहीये किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही जे पाणी भरून ठेवता त्या पाण्याला इतरांनी बिना आंघोळ करता हात लावला असेल आणि तेच पाणी जर का तुम्ही देवपूजेसाठी वापरत असाल तर तुम्ही चुकूनही अशी चूक करू नका. यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तेलाचा दिवा जर लावत असाल, तुपाचा दिवा लावत असाल तर तो कुठे लावायचा. तुम्ही जर का तेलाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवाच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे, म्हणजे तुमच्या उजव्या साईडला ठेवायचा आहे. आणि तुपाचा दिवा जर लावत असाल तर तो तुम्हाला देवाच्या उजव्या साईडला आणि तुमच्या डाव्या साईडला ठेवायचा आहे. यानंतर आपण जी देवांना फुलं वाहतो ती फुलं सुकल्यानंतर ती कधीही आपल्याला ती आपल्या घरामध्ये ठेवायची नाहीत, ती लगेच आपल्याला विसर्जित करायची आहेत किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली किंवा तुमच्या एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही ही फुलं खड्डा करून पुरवू शकता, म्हणजे याचं खत देखील होईल आणि जेणेकरून इकडे तिकडे निर्माल्य पडणार नाही. आपल्याला कचऱ्यात कधीही फुलं टाकायची नाहीयेत किंवा कुठेही आजूबाजूला फेकायची नाहीत. पायंदळी देखील तुडवायची नाहीयेत, यामुळे देखील आपल्याला दोष लागतो. आणि देवाच्या बाबतीत जेवढ्या गोष्टी असतील तेवढ्या वस्तू असतील आपल्याला हे पावित्र्य राखायचं आहे. अशी ही फुलं तुम्ही घरात सुकून ठेवू नका किंवा घराच्या आजूबाजूला कुठेही कशी फेकू नका. त्यानंतर म्हणजे आपण जे हळदी कुंकू देवांना लावतो, तर आता प्रत्येक देवाला हळदी कुंकू लावायचं असतं का? तर नाही. बघा, तुम्ही देवीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावू शकता. आपल्या देवघरात जर दत्ताची मूर्ती असेल तर त्यांना आपल्याला अष्टगंध लावायचं असतं. याचबरोबर बाळकृष्णाची मूर्ती असेल, बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्ही अष्टगंध गुलाल लावा. आपल्याकडे बघा भगवान शंकराची मूर्ती असेल किंवा शिवपिंड असेल तर आपल्याला कधीही चुकूनही हळदी कुंकू लावायचं नाहीये. त्यामुळे भगवान शंकर क्रोधित होतात आणि आपल्याला कळत न कळत याचे दुष्परिणाम हे भोगावे लागतात. आपल्याला भगवान शिवांची तुमच्याकडे जर शिवपिंड असेल तर आपल्याला त्यांना भस्म लावायचा आहे. बघा, जो पांढरा भस्म असतो, चंदन असतं, ते तुम्हाला शिवशंकराच्या पिंडीला हे लावायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे जर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर आपल्याला विठ्ठलाला अबीर, बुक्का किंवा अष्टगंध लावायचा आहे. रुक्मिणीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावायचं आहे. अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचे आपल्याला पालन करायचे आहे. आणि स्वामी समर्थांची मूर्ती असू द्या तर त्यांना देखील आपल्याला हळदी कुंकू कधीच लावायचं नाही. अशा छोट्या गोष्टीचे आपल्याला पालन करायचं आहे. त्याचप्रमाणे आपण धूप अगरबत्ती लावतो. आता याची जी शिल्लक राहिलेली राख असते, आता ही राख सुद्धा काही जण काय करतात, झाडू मारताना सुपलीत भरून घेतात व ती कचऱ्यात टाकतात. तसे बिलकुल करायचे नाहीये. तर ही राख आहे किंवा आपण धूप लावलेली जी राख आहे ती तुम्ही एका ठिकाणी गोळा करा किंवा तुम्ही मग लगेच तुमच्याकडे जर एखादं झाड असेल, कुंडी असेल तर त्या कुंडीमध्ये तुम्ही टाकू शकता. त्याचा उपयोग खत म्हणून देखील होतो आणि याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होते. यामुळे आपल्याला दोष हे लागत नाहीत. त्याचप्रमाणे देवांना कधीही सिळी फुलं आपल्याला अर्पण करायची नाहीयेत. आता काही वेळेस आपण फुलं आणतो आणि ती फ्रीजमध्ये ठेवतो, दुसऱ्या दिवशी ती फुलं वाहतो. फ्रीजमध्ये ती फुलं ताजी राहतात, त्यामुळे तशी फुलं वाहिली तर चालतं, पण कधीही सुकलेली फुलं आपल्याला देवांना अर्पण करायचे नाहीयेत. त्याचप्रमाणे आपल्याकडून फुल जर जमिनीवर पडलं तर ती फुलं देखील आपल्याला देवाला चुकूनही व्हायची नाहीयेत. ती फुलं तुम्ही बाजूला टाकून देऊ शकता. त्याचबरोबर तुटलेली खराब झालेली फुलं, वास घेतलेली फुलं ती देखील देवांना व्हायची नाहीयेत.
त्यानंतर म्हणजे आपण पूजा करतेवेळी बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. उभा राहून आपल्याला देवाची पूजा करायची नाहीये. त्याचप्रमाणे आपण ज्यावेळेस देवाला आंघोळ घालतो ते आंघोळ घातलेले पाणी आपल्याला एका झाडामध्ये टाकायचं आहे. त्या झाडाला जीवदान भेटते आणि ते पाण्याची देखील विल्हेवाट होते. परंतु देवाला आंघोळ घातलेले पाणी कुठे इकडे तिकडे फेकू नये किंवा पायंदळी येईल अशा ठिकाणी टाकू नये. आणि काही जण तुळशीमध्ये देव धुतलेले पाणी टाकत असतात, परंतु ही चूक मुळीच करू नये. तुळशी माता ही माता लक्ष्मीचं रूप आहे, त्यामुळे देव धुतलेले पाणी कधीही तुळशीत टाकू नये. कोणतेही एखाद्या झाडाच्या कुंडीत तुम्हाला हे देव धुतलेले पाणी टाकायचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.